मराठीतून राष्ट्रीय आकाशवाणी योगेश आपल्याला बातम्या देत आहेत बात कोविड एकोणीस वरील दोन लसींच्या आपत्कालीन वापराला औषध महानियंत्रकांची मंजुरी दोन मात्रांमध्ये या लसी देण्यात येणार एकाच वेळी दोन लसींना परवानगी देणारा भारत पहिला देश ठरला कोविड मुक्त भारताच्या दिशेनं टाकलेलं हे महत्वपूर्ण पाऊल असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन भारतीय रेल्वेद्वारे गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यात उच्चांकी मालवाहतूक आणि बर्फवृष्टी आणि पावसाच्या हलक्या सरीमुळे उत्तराखंडमध्ये थंडीची लाट तीव्र आता सविस्तर बातम्या ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि आशा सिंका यांनी तयार केलेल्या कोविशिल्ड तसंच भारत बायोटेकनं तयार केलेल्या कोव्हॅक्सिन या लसीच्या आपत्कालीन वापराला भारताचे औषध महानियंत्रक बी जी सोमानी यांनी मंजुरी दिली आहे आज नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली या दोन्ही लसींबाबत नेमलेल्या विषय तज्ज्ञ समितीनं मंजुरी करण्यासाठी शिफारस केली होती या दोन्ही लसी दोन मात्रांमध्ये देण्यात येणार असून या लसी दोन ते आठ डिग्री तापमानात ठेवता येतात एकाच वेळी दोन लसींना मान्यता देणारा भारत हा जगातला पहिला देश ठरला आहे दरम्यान या दोन्ही लसींच्या पुढील चिकित्सालयीन चाचण्या सुरूच राहणार असल्याचंही औषध महानियंत्रकांनी स्पष्ट केलं औषध महानियंत्रकांनी लसींच्या आपत्कालीन वापरासाठी दिलेल्या मंजुरीबद्दल आनंद व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोविडमुक्त भारताच्या दिशेनं टाकलेलं हे महत्वपूर्ण पाऊल असल्याचं आपल्या ट्विटरवरील संदेशात म्हटलं आहे संपूर्ण देशासोबतच कठोर परिश्रम करणाऱ्या वैज्ञानिकांना मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत कोरोना विरुद्धच्या लढ्यातील हे एक आश्वासक वळण आहे असंही मोदी म्हणाले डॉक्टर आरोग्य कर्मचारी पोलीस स्वच्छता कर्मचारी अशा सर्व कोरोना योद्ध्यांच्या परिश्रमांमुळे लाखो देशवासियांचे प्राण वाचल्यामुळे आपण त्यांचे ऋणी आहोत असंही मोदी यांनी ट्विटरवरील संदेशात सांगितलं आहे भारतातली लसीकरण मोहीम निवडणूक प्रक्रियेप्रमाणेच राबवली जाणार असून बूथ पातळीपर्यंत नियोजन करण्यात आलं आहे असं केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी आज सकाळी सांगितलं यासाठी आत्तापर्यंत सातशे एकोणीस जिल्ह्यांमधल्या सत्तावन्न हजार जणांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे तसंच शहाण्णव हजार लसीकरण कर्मचाऱ्यांनाही प्रशिक्षित करण्यात आलं आहे लसीकरण केंद्रात प्रतीक्षा कक्ष लसीकरण कक्ष आणि निरीक्षण कक्ष असे तीन स्वतंत्र कक्ष असतील अशी माहिती हर्षवर्धन यांनी दिली देशातील कोविड एकोणीसचा रुग्ण बरे होण्याचा दर आता शहाण्णव पूर्णांक सोळा शतांश टक्के झाला आहे देशात आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात अठरा हजार एकशे सत्याहत्तर नवीन कोरोनाबाधित रुग्ण आढळले असून यामुळे देशातील एकंदर कोरोना बाधितांची संख्या एक कोटी तीन लाख तेवीस हजार नऊशे पासष्ट इतकी झाली आहे अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे या चोवीस तासात दोनशे सतरा नागरिकांचा मृत्यू झाला आहे तर वीस हजार नऊशे तेवीस जण बरे झाले आहेत या आजारानं आतापर्यंत एकंदर एक लाख एकोणपन्नास हजार चारशे पस्तीस जण मृत्युमुखी पडले तर सध्या दोन लाख सत्तेचाळीस हजार दोनशे वीस जण उपचार घेत आहेत मध्य प्रदेश सरकारचा आज मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आला राजभवनात राज्यपाल आनंदीबेन पटेल यांनी आज ज्योतिरादित्य सिंधिया यांचे समर्थक गोविंद सिंग राजपूत आणि तुलसीराम सिलावट या दोघांना मंत्रिपदाची शपथ दिली हा तिसरा मंत्रिमंडळ विस्तार आहे दरम्यान मध्य प्रदेशच्या महिला आणि बालविकास मंत्री इमरती देवी आणि कृषी राज्यमंत्री गिरराज दंडोतिया यांचे राजीनामे काल मंजूर केले हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर अॅपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलवर भारतीय रेल्वेनं गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यात उच्चांकी मालवाहतूक केली असून यातून रेल्वेला चांगलं उत्पन्न देखील मिळालं आहे डिसेंबरमध्ये रेल्वेनं जास्त माल वाहतूक केली हे प्रमाण या वर्षीच्या डिसेंबर महिन्याच्या तुलनेत साडेआठ टक्क्यांनी जास्त आहे या काळात माल वाहतुकीतून रेल्वेला अकरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींपेक्षा जास्त उत्पन्न मिळालं आहे हे उत्पन्न त्या आधीच्या वर्षीच्या याच काळातल्या उत्पन्नाच्या तुलनेत सुमारे सात टक्क्यांनी जास्त आहे डिसेंबर दोन हजार वीसमध्ये रेल्वेनं पाच कोटी सहा लाख सत्तर हजार टन कोळसा एक कोटी त्रेपन्न लाख दहा हजार टन पोलाद एकसष्ट लाख तीस हजार टन अन्नधान्य बावन्न लाख तीस हजार टन खतं त्रेचाळीस लाख टन खनिज तेल आणि चौऱ्याहत्तर लाख साठ हजार टन सिमेंटची वाहतूक केली आहे माल वाहतुकीला चालना देण्यासाठी रेल्वेनं अनेक सवलतीही दिल्या होत्या नवीन वर्षाच्या कार्यक्रमास महाराष्ट्रात कुठेही गालबोट लागलं नाही याबद्दल महाराष्ट्र पोलिस दलाच्या या, दला या कार्याचं कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अभिनंदन केलं आहे कोणताही सणवार असो महाराष्ट्र पोलीस नेहमीच सतर्क राहून जनतेला पारंपरिकरित्या ते साजरे करता यावेत यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतात त्याचप्रमाणे नवीन वर्ष सुद्धा नागरिकांना त्यांच्या कुटुंबासोबत साजरं करता यावं यासाठी महाराष्ट्र पोलीस सज्ज होतं ते मुंबई ठाणे पुणे औरंगाबाद नागपूर असो वा शेवटच्या टोकाच्या गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस दल असो एकूणच काय तर चांद्यापासून बांद्यापर्यंत पोलिसांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं बंदोबस्त केला त्यामुळं नवीन वर्षास कोणतंही गालबोट लागलं नाही असं देशमुख यांनी सांगितलं स्त्रियांत शिक्षण आणि अधिकार यासाठी सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या कार्याचं स्मरण करत आज त्यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी अभिवादन केलं महिला सक्षमीकरणाचं जे स्वप्न सावित्रीबाईंनी पाहिलं होतं ते साकार करण्यासाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सक्षम आहे असं मत निशंक यांनी ट्विटरद्वारे व्यक्त केलं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महिला शिक्षक दिन संपूर्ण राज्यात साजरा केला जात आहे त्यानिमित्त आज पुण्यातल्या फुलेवाडा इथं राज्याचे सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी सकाळी उपस्थित राहून सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं ज्या सावित्रीबाईंनी महिलांच्या शिक्षणाचे दरवाजे उघडून दिले सर्वसामान्य जनतेला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं त्यांच्यामुळे आज महिला सक्षम झाल्या आहेत अशा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला शिक्षक दिवस म्हणून साजरा करण्याचा राज्य शासनानं निर्णय घेतला असल्याचं मुंडे यांनी यावेळी सांगितलं त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होत आहे आघाडी शासनाच्या वतीनं मी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो असंही त्यांनी सांगितलं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं फुलेवाड्याचा विकास करण्यासाठी आघाडी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्यानुसार फुलेवाड्याचा पुनर्विकास केला जाईल असंही मुंडे यांनी सांगितलं गोव्यात एकावन्नाव्या आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाला येत्या सोळा जानेवारीला सुरुवात होईल अनदर राऊंड मेहरुनिसा वाईफ ऑफ स्पाय यासारख्या एकंदर दोनशे चोवीस चित्रपटांचा यंदाच्या महोत्सवात समावेश आहे यंदाचा महोत्सव प्रथमच ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीनं होणार आहे या, या महोत्सवासाठी दहा जानेवारीपर्यंत नावनोंदणी सुरू राहणार असून चोवीस जानेवारीला महोत्सवाची सांगता होईल मन्नथू पद्मनाभन यांच्या जयंतीनिमित्त काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या कार्याचं स्मरण करत आदरांजली वाहिली मन्नथू पद्मनाभन यांचं संपूर्ण आयुष्य इतरांच्या कल्याणासाठी समर्पित होतं सामाजिक न्याय आणि समाजसेवा क्षेत्रातल्या त्यांच्या योगदानाबद्दल पुढील पिढ्यासुद्धा त्यांच्याविषयी कृतज्ञ आहेत अशा शब्दात पंतप्रधान मोदी यांनी आपल्या ट्विटर संदेशात त्यांना अभिवादन केलं बर्फवृष्टी आणि पावसाच्या हलक्या सरी पडल्यामुळे उत्तराखंडमध्ये थंडीची लाट तीव्र झाली आहे पुढील दोन दिवससुद्धा अशीच परिस्थिती कायम असेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे हरिद्वार डेहराडून पौरी गढवाल आणि बागेश्वर या भागात गेल्या चोवीस तासात बर्फवृष्टी आणि पावसाच्या हलक्या सरी पडल्या येत्या काही दिवसात कमाल तापमानात तीन ते चार अंश सेल्सिअसनं घट होण्याची शक्यता असून मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि दाट धुकं पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या कोविड एकोणीस वरील दोन लसींच्या आपत्कालीन वापराला औषध महानियंत्रकांची मंजुरी दोन मात्रांमध्ये या लसी देण्यात येणार एकाच वेळी दोन लसींना परवानगी देणारा भारत पहिला देश ठरला भारताच्या दिशेने टाकलेलं हे महत्वपूर्ण पाऊल असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन भारतीय रेल्वेद्वारे गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यात उच्चांकी मालवाहतूक आणि बर्फवृष्टी आणि पावसाच्या हलक्या सरीमुळं उत्तराखंडमध्ये थंडीची लाट तीव्र त्याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार